शिरपूर शहरातून कॅफे संस्कृती होणार हद्दपार. कॅफे बनली होती अनैतिक व्यवसायाची केंद्रे. शहरातील कॅफे बंद करण्याचा पत्रकार दिनी करण्यात आला ठराव.
सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास शिरपूर येथील पंचायत समितीच्या सभागृहात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार काशीराम दादा पावरा होते, तर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, गटविकास अधिकारी पवार, सभापती वसंत पावरा, राहुल रंदे, हेमंत पाटील यांच्यासह आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी उपस्थित मान्यवर व पत्रकारांनी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन करीत अभिवादन केले. तसेच दोन हजार चोवीस मध्ये मयत झालेल्या दिवंगत पत्रकारांना अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक शिरपूर शहर व तालुका प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडिया संघटनेतर्फे उपस्थित मान्यवरांचा व पत्रकारांचा पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. कार्यक्रमाप्रसंगी पत्रकारांसाठी हक्काचे पत्रकार व्हावे अशी अपेक्षा माजी नगरसेवक हेमंत पाटील यांनी मांडल्यावर भवनासाठी जागा देण्याचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांनी जाहीर केले. शिरपूर शहर व तालुका प्रिंट अँड इलेक्ट्रॉनिक मीडियाकडून जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील यांचे अभिनंदन करीत आभार मानण्यात आले. सहा जानेवारी दोन हजार सव्वीसच्या पत्रकार दिनाचे आयोजन माजी नगरसेवक हेमंत पाटील व युवा नेते राहुल रंधे यांनी करण्याचे जाहीर केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर थोरात यांनी केले, तर आभार महेंद्र माळी यांनी मानलेत. यावेळी शहर तालुक्यातील ग्रामीण भागातून व शहरातील ज्येष्ठ पत्रकार आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Majha Khandesh news bureau, Shirpur.
सातवीतल्या नववीतल्या मुलांचं वय नसताना त्या गोष्टीकडे ते वळतायत आणि पालक आपल्यावरती रागवतायत, शिक्षकांना दाबतायत, संस्था चालक हतबल झालेले आहेत. आणि मग अशा विषयांना कोण मार्गी लावेल? म्हणून मी सर्वांना विनंती करतो की एकमताने आजच्या या मीटिंगमध्ये कॅफे बंदीचा ठराव झाला पाहिजे. पत्रकारांच्या विनंतीला आपण दाद दिली पाहिजे. सर्वांनी हात वर करून या गोष्टीला दाद द्यावी.